या तुम्ही कुठे मनामध्ये तुझ्या दुकान तुम्हाला आकडे आल्यावर कळतील आणि मी काही कुठे जात नाही, तुम्ही काही कुठे जात नाही. आणि म्हणून हा भाव आमच्या मध्ये नाहीच आहे. आता त्या काळामध्ये आपण काय काय केलं, काय काय नाही, जावळे या ठिकाणी, राजूमामा या ठिकाणी सगळे साक्षीदार आहेत त्या गोष्टीचे. पक्षात असताना आपण काय काय केलं, कुठे कुठे फोन केले, कुठे कुठे आपण षडयंत्र केले, हे काही सांगण्याची गरज नाही आहे. हे सांगण्याची गरज आहे, आम्ही साक्षीदार सगळ्या गोष्टींचे. तुम्ही काय काय केलं, कोणाकोणी कोणाला काय संपवलं, हे तुम्ही आम्हाला बोलायला लावू नका, आम्हाला बोलायला लावू नका. पण आमची परिस्थिती काय, त्यावेळेला आम्ही तसेच होतो. आजही कार्यकर्ते म्हणत आहोत पक्षामध्ये. ईश्वर जाधव ते 90 मध्ये माझ्या एकदम निवडून आले. इकडे मुक्ताईनगरला आपले नेते माजी ते निवडून आलेले होते. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा, सहादा, सात आले निवडून. घरामध्ये सगळ्यांना पदं मिळाली. रक्षाबंधन आम्ही खासदार केलं. हसायचा विषय नाही मित्र, त्यांना खासदार केलं. घरामध्ये सगळं बँक, डेअरी सगळं झालं. झालं नाही का? सगळे पद जेवढे असतील तसे तेवढे भोगले की नाही आपण? भोगले. आणि मग एकदा जर अपयश आलं तर मग लगेच पिछे मुड, पक्षबदल. ही कोणती निष्ठा आहे तुमची? ही कुठली निष्ठा आहे? आणि परत तुम्ही म्हणता की ज्यावेळेला पक्षाला कुत्रं विचारत नव्हतं, मग कुत्रं विचारत नसताना तुम्ही कसे काय पहिल्या वेळेला निवडून आले? आले ना तुमच्यावर तुमचे दोन आमदार आले होते ना. अहो इथे अशा वेळेला प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम करणारे किती कार्यकर्ते आहेत? कोणाकोणाचं नाव तुम्हाला सांगू, ते फोटो जाऊन बघा तिथे. 1960 पासून YG Mahajan, doctor Sarode, Kanji Patel असे अनेक लोक आहेत. पण डॉक्टर सरोदे आधी निवडून येत आहेत ना, YG Mahajan पण होते ना आमच्यामध्ये. मित्र असं नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण बोलताना थोडं आपलं सांभाळूनच बोललं पाहिजे.
भाऊ, 88ला मी नाथा भाऊला घ्यायला गेलो होतो चौधरीच्या पेट्रोल पंपावरती, SD गाडीवरती, दाढी अर्धी कट आणि जीन्सची पॅन्ट आणि टी शर्टवर. त्यावेळेला 89ला 88ला प्रवेश झाला नाथा भाऊचा. पहिल्या भेटायला मी गेलो तिथे.
ठीक आहे, त्या गोष्टी तर अनेक आठवणी आपल्याजवळ, अनेक आठवणी आहेत. पण पक्षाने तुम्हाला हा पालवे, डॉक्टर ॲडव्होकेट पालवे होते त्यावेळेला जिल्हाध्यक्ष 85 मध्ये. तर त्यावेळेला अशा अनेक गोष्टी मिळतो. पण तुम्हाला पक्षाने एवढं दिलं, 15-15, 20-20 वर्ष तुम्ही लहान दिवसच्या गाड्या वापरल्या, सगळ्यात जास्त 8-8, 10-10 मंत्रीपद तुम्ही भोगले. आणि असं असून सुद्धा तुम्ही जर पक्षाला कुत्र्याबरोबर तुलना करत असाल तर मला वाटतं ते आम्ही कोणी खपून घेणार नाही, कोणी खपून घेणार नाही या पद्धतीने. असं नाही आम्ही काही बघितलं नाही का, पण तुम्ही तोंडातील जर बोलत असाल तर मला वाटतं हे चालणार नाही. तरी सुद्धा आमच्या मनामध्ये दुजाभाव नाही. यावेळी अनेक लोकांना वाटत होतं आता रक्षाताईंचं काय, रक्षाताईंचं काय होईल, काय चांगलं काम करते, दिला मी तिकीट, दिला मी तिकीट, आम्ही नाही म्हणत नाही. पक्षाने कदर केली, किंमत केली पक्षाने, त्यांना दिलं तिकीट. अनेक लोकांना वाटत होतं आता इथे कसं होईल, गिरीश भाऊचा यांचा एवढा 36चा आकडा आहे, आग पाण्याचा संबंध आहे, काय होईल काय नाही काय होईल, मला विचारणा झाली. काही हरकत नाही, काही हरकत नाही, दिला आम्ही तिकीट. आम्ही तो विचार करणारे लोक नाही की नाही नाही आम्ही देणारच नाही म्हणून आता. तरी पण मला वाटतं तुम्ही आता बोलताना थोडं सांभाळलं पाहिजे, पक्षाबद्दल बोलताना तुम्ही सांभाळण्याची गरज आहे. हे असं आम्ही काही कमवून घेणार नाही. तुम्ही काही बोलाल काही म्हणाल तर हे असं दुटप्पी धोरण तुम्हाला घेऊन चालणार नाही. पण आज स्मिताताईंना तिकीट मिळालंय, रक्षाताईंना तिकीट मिळालेलं आहे, ती आमची जबाबदारी. किती टोकाचे आमचे संबंध असले तिकडे तरी सुद्धा मी सांगितलंय की माझा तालुका हा जिल्ह्यामध्ये नंबर 1 वरच राहील, नंबर 1 वर राहील.